नथुरामजी गोडसे साहेबांच्या विचारपीठ निर्माण झालं पाहिजे याकरिता पावन अस्थिकलशाच्या दर्शनासाठी आलो होतो. दर्शन घेतलं आणि त्यांच्या ज्या वैचारिक बाबी आहेत ते कुटुंबियांसोबत चर्चा केल्याच्या नंतर एक शक्ती प्रदान झालेली आहे, एक शक्ती मिळालेली आहे. आणि या देशामधून ज्या प्रकारे म्हणजे अखंड भारताची चळवळ पुन्हा एकदा उभी राहिली पाहिजे, त्याचबरोबर आरक्षण हे म्हणजे राजकारण आणि दुकानदारी जी आरक्षणाच्या नावावर जी चाललेली आहे आरक्षणाची दुकानदारी ती थांबली पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टीसाठी एक म्हणजे विचारमंथन करण्यासाठी पु पुण्यामध्ये आलो होतो. त्यासोबतच कष्टकऱ्यांशी बैठक होती, कष्टकऱ्यांची बैठकसुद्धा आज झालेली आहे. आता विद्यार्थ्यांसोबत बोलायला चाललो वसतिगृहांमध्ये, शासकीय वसतिगृहांमध्ये ह्या स सर्व एकूण एकूण बाबीसाठी आलो होतो. आणि सांगायचं हेच आहे की आज पंडित नथुरामजी गोडसेंच्या विचाराला साता समुद्रा पलीकडपर्यंत सुद्धा कोणी थांबवू शकत नाही. कम्युनिस्टांचे विचार आता थांबवू शकत नाहीत. आणि सो कॉल्ड म्हणजे बॅरिस्टर एम के गांधीजींचे म्हणजे स्वतःला हे समजणारे वैचारिक वारस समजणारे त्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की विचारावर बंधन नसलं पाहिजे. आणि आता हे विचार अभ्यासक्रमांमध्ये, विद्यापीठांमध्ये, मग शास्त्राचे असतील, समाजशास्त्र असेल, इतिहास असेल, राज्यशास्त्र असेल किंवा क्रिमिनल ट्रायल्सच्या माध्यमातून सुद्धा ह्या हे सगळे विचार चर्चेमध्ये गेले पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींवर वैचारिक उल उलटपालट किंवा विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी पुण्यात आलो होतो.
साहेब, आपण विद्यार्थ्यांची, कष्टकऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, जर मागणी केली तर लोकसभा निवडणूक लढवणार आहात का?
मी निवडणुकीला कधी अस्पृश्य समजत नाही, कारण डेमोक्रेसीचं सग सर्वोच्च मोठं मंदिर ही लो लोकसभा आणि विधानसभा आहे. जे म्हणजे त्या चुकीच्या विचाराच्या सोबत जाणारी माणसं आहेत, जसं ते उद्धव, जसं ते आदित्य, अशा लोकांच्या विरुद्ध जर निवडणूक लढवायची वेळ आली हिंदुत्ववादी पक्षाकडून तर नक्की डंके की चोट पे लढवेल आणि त्यांना त्यांचं पानिपत करून सुद्धा सोडेल.
पुण्याच्या लोकसभेला साहेब जर संधी मिळाली तुमच्या या लोकांच्या विरुद्ध तर लढवणार का?
नाही, पुण्यामध्ये अनेक अभ्यासू लोक आहेत, त्यांना त्यांच्यासाठी ते <laughs> बरं आहे.
शेवटचा प्रश्न साहेब, प्रकाश आंबेडकर म्हणतात की manoj jarange patil यांनी लोकसभा लढवावी.
प्रकाश आंबेडकरांचं ते व्यक्तिगत मत आहे, ते पॉलिटिकल गेम असू शकते जरांगेचा आणि प्रकाश आंबेडकरांचा.